चित्रपटांमध्ये आणि सिरियलमध्ये अशक्य अशी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया डॉक्टरांना आपण सहज करताना पाहतो, पण खऱ्याखुऱ्या जीवनामध्ये अशा शस्त्रक्रियांबद्दल आपण फारच कमी ऐकतो. पण अशीच एक वैद्यकीय जगाला थक्क करून सोडणारी घटना कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयामध्ये घडलेली आहे. सीपीआर मधील डॉक्टरांनी एका चिमुकलीला आणि तिच्या आईला मरणाच्या दारातून परत आणले. पुलाची शिरोली येथील 24 वर्षीय दीपाली पाटोळे यांना 13 नोव्हेंबरच्या रात्री अचानक तीव्र डोकेदुखी, उलटीच्या तक्रारीमुळे सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. यावेळी मेडिसिन विभागाचे प्रमुख डॉक्टर बुद्धिराज पाटील आणि त्यांच्या टीमने नुकत्याच बसवलेल्या MRI मशीनद्वारे केलेल्या तपासणीमध्ये दीपाली यांना मेंदूमध्ये गंभीर रक्तस्राव झाल्याचे आढळून आले. त्यामुळे न्यूरोसर्जन डॉक्टर निशांत गब्बूर यांनी तातडीने डिकम्प्रेशन क्रॅनिओटॉमी करणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. पण दीपाली या 9 महिन्याच्या गर्भवतीही होत्या आणि त्यांच्या बाळाच्या गळ्याभोवती नाळही अडकलेली होती आणि सोबतच मेंदूतील रक्तस्रावामुळे एका बाजूवर परिणाम झाल्याने भूल देणेही अशक्य होते. पण न्यूरोसर्जन डॉक्टर निशांत गब्बूर, भूलतज्ज्ञ डॉक्टर दीपलक्ष्मी सोनटक्के आणि सहडॉक्टरांच्या कौशल्य आणि धाडसामुळे ही अशक्य शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली आणि आज दीपाली पाटोळे आणि त्यांच्या चिमुकलीचा प्राण वाचला.
13/11/2025 रोजी 24 वर्षीय 9 महिन्याची गरोदर महिला छत्रपती CPRHospital येथे अतिदक्षता विभागात रात्री 12:30 वाजता दाखल झाली. सकृतदर्शनी तिला उलटी होत होती, डोकं दुखत होतं, म्हणून आम्ही तिचं मेंदूत रक्तस्राव झाला आहे असं निदान केलं आणि लगेच तिला MRI करायला घेतलं. MRI केल्यानंतर तिच्यामध्ये मेंदूत रक्तस्राव झाला आहे हे निदर्शनास आलं. एकदा ते निदर्शनास आल्यानंतर आम्ही न्यूरोसर्जन डॉक्टर निशांत गोबूर यांना पाचारण केलं. त्यांनी ह्या मेंदूवर शस्त्रक्रिया करावी लागणार हे सांगितलं. पण ही करत असताना प्रथम ती स्त्री गरोदर असल्यामुळे त्यांनी सांगितलं की स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र विभागाचा तुम्ही अभिप्राय घ्या. स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर ज्योत्स्ना देशमुख आणि डॉक्टर रणजित जाधव यांना आम्ही बोलवलं. त्यांनी येऊन पेशंट बघितला. तात्काळ त्यांनी अल्ट्रासाऊंड केला तर बाळाच्या गळ्याभोवती नाळ होती, त्यामुळे सीझर करणं अनिवार्य आहे असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी प्रथम सीझर करायचा निर्णय घेतला. त्याच रात्री त्यांनी त्या स्त्रीवर सीझर केलं. सीझर करून झाल्यानंतर काही मिनिटांनी 20 ते 25 मिनिटांनी तिला दुसऱ्या थिएटरमध्ये घेऊन तिच्यावर मेंदूवरही शस्त्रक्रिया करण्यात आली. आणि ह्या दोन शस्त्रक्रिया एकाच पेशंटवर एकाच दिवशी CPRच्या इतिहासात प्रथमच करण्यात आल्या. आणि ह्या दोन्ही शस्त्रक्रियाला डॉक्टर दीपलक्ष्मी सोनटक्के मॅडम यांनी भूल दिलेली आहे.
इवन भूलशास्त्राच्या इतिहासात ही नोंद होण्यासारखी गोष्ट आहे. असे पेशंट लाखात एखादा मिळत असतो आणि त्याच्यावर उपचार करण्यात आले आहेत. आणि आम्ही एका वेळेला एक नाही तर दोन्ही जीवांना जीवदान दिलेलं आहे ह्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया पार पाडून. ह्यामध्ये एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की ही शस्त्रक्रिया का शक्य झाली, तर गर्भवती पेशंटवर CT scan करता येत नाही, ह्याला MRIचीच आवश्यकता आहे. आणि एक MRI machine बसून काही दिवस झाले आहेत ह्या हॉस्पिटलमध्ये आणि एक महिन्याच्या आत ह्या MRI मशीनमुळे आम्ही ही शस्त्रक्रिया करण्यात यशस्वी झालो.
माझं नाव दीपाली सचिन पाटोळे.
हां, बोल की. नाही, पकडू नको, मी पकडलंय, बोल.
माझं नाव दीपाली सचिन पाटोळे. माझं डोक्याचं पण ऑपरेशन केलं आहे ते शिपारमध्ये. मला मुलगी पण झाली, शिजर झाली मुलगी. एकाच दिवशी डोक्याचं ऑपरेशन केलं आणि एकाच दिवशी शिजर पण झालं. मला मुलगी झाली. पहिले दोन मुलं आहेत, पहिले दोन शिजर आहेत, हे तिसरं शिजर आणि डोक्याचं ऑपरेशन एका दिवशी झालं. मला एवढं एक सांगायचं आहे की इथल्या दवाखान्यामध्ये डॉक्टरांना काय कुठली मशीन ही लागली तर लवकरात लवकर देत जावं, कारण का डॉक्टर लवकर पटकन इलाज करतात आणि कोणाचा पण असं जीव वाचवतात. आणि डॉक्टर जर कोण बनवत असताना तुमच्या मुलांना मुलींना तरी ते शिपारच्या दवाखान्यातच बनवा, कारण का इथले डॉक्टर चांगलं शिकवतात, चांगलं करतात ऑपरेशन ही. त्याच्यामुळे कोणाचं आणि जे बाई गरोदर कोण असतात त्यांना माझ्या हात जोडून एवढी विनंती सांगते, मनात काही न आणता शिपेरच्या दवाखान्यात हो या आणि दवाखान्यामध्ये शिपेरच्या चांगली काळजी घेतात. माझी स्वतःची घेतली, कारण का जशी मी माझ्या लेकरांसाठी जगले तसंच तुम्हाला पण जीवदान भेटेन, तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी जगता. आणि एवढं मी एक विनंती करते देवापाशी, प्रत्येक देवाला कुठं पण गेलं तर एवढं सांगन की शिपेरचे डॉक्टर आहेत त्यांना कुठला त्रास येऊ देऊ नका, त्यांना आजारी कधी पडू देऊ नका, कारण का 5 मिनटं त्यांना जर उशीर लागला असता माझं काय झालं असतं. माझ्या आईच्या टायमाला डॉक्टर भेटले नाहीत, माझी आई वारली. आम्ही 5 जण, आमची पहिल्या आईचे आम्ही, आमचे पप्पा, आम्ही वनवास झालो. आमच्या पप्पाला कुणी काय पण बोलायचं बायको नाही म्हणून, तसेच आमची पण परिस्थिती झाली असते, आमचा परपंच वाटावर पडला असता. पण डॉक्टरांनी आम्हाला लय देवासारखा सहारा केल्याने केला.
नाही, तू वारलेले सांग ना.
आमची आई 15/11/2001 2001ला माझी आई वारली. मी जन्मले, माझी आई वारली. माझे 4-5 भाऊ वनवासी झाले. आमच्या पप्पाला माझ्या त्रास झाला. आमच्या पप्पाला कोण पण काय पण म्हणायचं, याला बायको नाही असं तसं. आमच्या पप्पाने आम्हाला आई सांभाळा आणली. ही आई आमची म्हणली नाही की पहिल्या आईचे 5 जण आहेत. आमच्या आईने आमच्या पहिल्या आईचे 5 जणांना आम्हाला साहेब सांभाळलं. ही माझी आई, ही माझी मुलगी.
माझ्या वाढदिवस बी तीच मग.
आणि माझ्या वाढदिवसा दिवशी 2001ला माझी आई वारली. 2025ला मी माझ्या मुलीला जन्म दिला. 15/11 2025ला बघा ही माझी मुलगी. माझं ऑपरेशन बी सक्सेस झालं, मी चांगली बी झाले, मला मुलगी बी झाली, माझा बी जीव वाचला. मी माझ्या आता लेकरांना बघू शकते, माझ्या वडिला आई वडिलापाशी राहू शकते, माझ्या भावांचा माझा जीव वाचला. त्याच्यामुळे एवढं मी सांगू शकते हात जोडून की मनात काहीसुद्धा आणू नका. शिपेरच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हा, काय दुखलं तर शिपेरचे डॉक्टर सगळे चांगली काळजी घेतात. आणि जर देव करू तुम्ही सांगते तुम्हाला जीव कळकळून सांगते, तुमचे जर मुलगा मुलगी डॉक्टर होत असतील तर शिपेरच्या दवाखान्यातच करा. कारण का इथले जर ह्या डॉक्टरसारखे जर ह्यांच्याकडून जर शिक्षण घेतलं, आपले ते गुरु होते आणि आपल्या मुलांचे, आणि गुरु जर झाले तर तसेच कोणाचा पण जीव वाचन, जसा की माझा वाचला माझ्या मुलांसाठी. त्याच्यामुळून मी पण माझ्या मुलीला कधी पण मी डॉक्टर बनवणार आणि ती पण इथंच बनवणार. आणि एवढं विनंती करते सरकारांना बी, सरकार ह्या जर दवाखान्यातल्या डॉक्टरांना जर कुठला असले मशीन ही लागली तर लवकरात लवकर लवकर द्या, कारण का ती जीव वाचवतात आणि पटकन काळजी घेतात. डॉक्टरांना काही कमी कमी पडू देऊ नका. नमस्कार.